नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत ही भारंगीची भाजी. तर आता पावसाळा चालू आहे, या पावसाळ्यामध्ये आपण खूप चांगले चांगले पदार्थ खातो, तळलेले वेगवेगळे पदार्थ खातो, पण याच पावसाळ्यात ह्या अशा रानभाज्या देखील येतात. तर ही जी आजची रानभाजी आहे ती आहे भारंगीची भाजी. ही जी भाजी आहे ती पावसाळ्यातच येते आणि खूप सीजनल भाजी आहे. आणि पाऊस पडल्यानंतर म्हणजे मान्सून सुरू झाला की पहिल्या 15 दिवसानंतरच ही जी भाजी आहे ती उगवते आणि तेव्हाच ही खावी, कारण जेव्हा कोवळी असते तेव्हाच ही भाजी करायची असते. या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे रानभाजी आहे, प्रचंड औषधी आहे आणि याचा आणखीन एक गुणधर्म म्हणजे वर्षातून एकदा जरी ही भाजी खाल्ली तरी डोकं जे आहे ते वर्षभर दुखत नाही, म्हणजे डोकं दुखण्यासाठी ही भाजी खूपच चांगली आहे. तर ही अशा प्रकारे ही भारंगीची भाजी आहे. तर ही आपण रानातूनच तोडून आणलेली आहे, पण आत्ता सध्या ही मार्केटमध्ये सुद्धा अवेलेबल असते. तर ह्या अशा प्रकारे ही भाजी येते. तर ही आधी साफ करून घ्यावी लागते, म्हणजे ही जी भाजी आहे याची एक एक पानं काढून बाजूला घ्यायची आहेत. आणि पानं तोडताना पण डायरेक्ट जर तुम्ही झाडाची भाजी तोडत असाल तर फक्त कवळी कवळीच पानं तोडायची, अगदी जी पुढे गेलेली किंवा मोठी पानं याची तोडायची नाहीत, कारण रानभाजी असल्यामुळे पचायला तेवढीच जड असते, त्यामुळे फक्त कवळी पानं घ्यायची. आणि कवळी पानं घेतली की ती फार औषधी देखील धरतात. तर ही अशी पानं आपण वेचून घेऊन बाजूला करून घेऊयात. ही अशी पानं इथे आपण काढून ठेवलेली आहेत आणि आता हे स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहेत पानं. आणि धुवत असताना मीठ टाकून धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे मीठ टाकून धुवून घेतल्यानंतर एकदम स्वच्छ धुवून येतात. आता ही भाजी जी आहे आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही बारीक चिरून घ्यावी लागते आणि चिरताना पण एकदम बारीक चिरायची. आणि जेव्हा तुम्ही भाजी साफ करत असाल तेव्हा त्याचं देठ मात्र घ्यायचं नाही, कारण देठ जे आहे ते भाजीचं कडू असतं. आणि अशी एकदम बारीक आता ही भाजी चिरून घ्यायची. तर इथे आपली ही भाजी आता चिरून झालेली आहे. आता ही आणखीन एकदा धुवून घेतली तरीही चालेल, शक्यतो धुवून घेतलेली बरीच आहे. आणखीन एकदा आपण हे धुवून घेऊयात आणि नंतर कुकरमध्ये शिजवायला घालायचे. तर इथे ही भाजी जी आहे ती आपण धुवून घेतली आहे चिरल्यानंतर सुद्धा. धुवून घेण्याचं कारण असं की ही भाजी जी आहे ती भरपूर कडू आणि तुरट असते, तर तो तुरटपणा आणि आंबट कडूपणा घालवण्यासाठी चिरल्यानंतर पण धुवावी लागते. आता ही जी भाजी आहे ती आपण कुकरमध्ये घालायची आहे.
आणि शिजवून घ्यावी लागते. तर शिजवत असताना फक्त भाजी नाही घालायची, त्याचसोबत हरभऱ्याची डाळ देखील आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हरभऱ्याची डाळ घातल्याने चव तर वाढतेच, म्हणजे भाजीला चव असतेच, पण हरभऱ्याची डाळ घातल्यानंतर ते आणखीन चवीला छान लागते. तर याच्यामध्ये पुरेल असं पाणी आपण घालून घेणार आहोत. आणि आता कुकर बंद करून यात शिजवून घ्यायचे. तर एक 4 ते 5 शिट्ट्या ज्या आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायचं, जेणेकरून भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजली पाहिजे. तर आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे, त्याच्यासोबत जी डाळ घातली होती ती देखील व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही जी भाजी आहे ती आपण पिळून घ्यायची. नाही तर पाहिजे तर पिळून याकरता घ्यायची की त्यातला सगळा कडवटपणा निघून जातो. व्यवस्थित सगळं पाणी निथळून घ्यायचंय, एकदम चांगल्या प्रकारे ते पिळून घ्यायचे. तर इथे भाजी आपण व्यवस्थित पिळून घेतलेली आहे. आता याला भाजून घ्यायची आहे, म्हणजेच फोडणी घालायची आहे. तर त्यासाठी 2 पेळा तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि आता या तेलात फोडणी घालायची. तर फोडणी घालण्यासाठी नेहमीप्रमाणे तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी आणि त्यामध्ये हिंग घालूयात आपण. आणि आता कांदा भाजून घ्यायचा. सोनेरी होईपर्यंत कांदा जो आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता कांदा भाजत आल्यानंतर याच्यामध्ये लसूण आणि मिरची हे वाटण आपण घालायचं आहे आणि मिरची देखील व्यवस्थित भाजून घ्यायची. कांदा जो आहे तो पूर्ण अगदी करपेपर्यंत नाही भाजायचा, कारण भाजीसोबत पुन्हा तो भाजला जातो. आता मिरची सुद्धा भाजून घ्यायची, त्याच्यामध्येच चिमूटभर हळद पण घालतोय आपण. तर मिरची पण बऱ्यापैकी भाजलेली आहे. तर याच्यामध्ये जी पिळून घेतलेली भाजी होती ती सुट्टी करून घालायची, म्हणजे जे गोळे तसेच होते ते व्यवस्थित सुट्टे करून घ्यायचे आणि मग टाकायचे, जेणेकरून भाजी जी आहे ती व्यवस्थित भाजली जाईल. आता ही भाजी जी आहे ती आपण एकदम व्यवस्थित 5 ते 10 मिनिट मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. भाजी भाजून जी आहे ती व्यवस्थित घेणं गरजेचं आहे.
तर 5 मिनटं ही जी भाजी आहे ती आपण भाजतोय आणि आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर झाकून आणखीन 5 मिनटं ही भाजी जी आहे ती आपण भाजून घेणार आहोत. तर इथे 2 चमचे या भाजीत शेंगदाण्याचा कूट पण आपण घालतोय, नाही घातला तरीही चालेल, पण चव जी आहे ती आणखीन छान होते म्हणून शेंगदाण्याचा कूट घालायचा. आता हे सगळं मिक्स करून नंतर झाकून ही जी भाजी आहे आणखीन 5 मिनिट भाजून घ्यायची. पण झाकल्यानंतर 2-2 मिनिटाला झाकण उघडून भाजी हलवत राहायचं जेणेकरून ती करपू नये. तर ही भारंगीची भाजी आपली बनवून तयार आहे. ही भाजी खायला खूप छान लागते, जेवढी ही औषधी आहे तेवढीच ही चविष्ट देखील आहे. ही भाकरी तुम्ही भाजीसोबत भाकरी ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता, कारण तेवढीच ही छान लागते. तर अशा प्रकारे इथे भारंगीची भाजी आज आपली बनवून तयार आहे. तर या पद्धतीने एकदा भारंगीची भाजी नक्की करून पहा. या पद्धतीने जरी नाही बनवली तरी भारंगीची भाजी जी आहे ती जरूर वर्षातून एकदा तरी नक्कीच खा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपुरात भरपूर शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.